नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. तर GR आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ करूया सुरू. तर पाहू शकता इथे शेतकऱ्यांसाठी न निर्णय आलेला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी पाहू शकता इथे निर्णय आलेला आहे. तर नैसर्गिक शेतकऱ्यांसाठी म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी मिळणार आहे. तर पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा GR आहे. तर या जी आरमध्ये काय दा दाखवलेलं आहे तर पाहू शकता इथे राज्यात, तर पाहू शकता इथे राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन कालावधीमध्ये अंतर्गत उपस्थित परिसरामध्ये म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं पाहू शकता इथे कर्जमाफी दाखवली तर पूर्ण. तर या जी आरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा GR डाउनलोड करू शकता व चांगल्या प्रकारे हा GR वाचू शकता. इथे पूर्ण सहित दिलेले पाहू शकता. सदर योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीस हिवाळी अधिवेशन पूर्व मागणीद्वारे पाहू शकता इथे एवढे लाख रुपये इथे मंजूर झालेले आहेत. तर पाहू शकता इथे कितीतरी शेतकऱ्यांना मिळणार आहेत पैसे. या जी आरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा GR चांगल्या प्रकारे वाचू शकता व तुमच्या शेतकरी मित्राला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळून जातील. गव्हर्नमेंट GR, गव्हर्नमेंट पूर्ण एज्युकेशन माहिती पूर्ण या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. आणि या जी आरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तिथे जाऊन तुम्ही हा GR डाउनलोड करा व चांगल्या प्रकारे वाचा. त्या जी आरमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे तुम्हाला, किती रुपये मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती नुकसान झालं असेल तर मिळणार आहे. तर तिथं पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर पाहू शकता इथे पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगत आहे. चॅनलवरती पाहू शकता इथं. त्यानंतर सदर इथं पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पाच दोन हजार चोवीस पंचवीस रोजी परिसरी पर पाहू शकता इथं पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य पुणे पूर्ण इथं तिथे दिलेले आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जिल्हे पण सांगितलेले आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण म्हणजे या जी आरमध्ये जिल्हे पण दाखवलेले. तुम्हाला चॅनलवरती पहिल्यांदा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.